महाराष्ट्रातील महिला मच्छीमारांचा कर्जास कंटाळून आत्महत्या. महाराष्ट्र शासनाने नुकताच मच्छी व्यवसायाचा शेतीपूरक व्यवसायामध्ये समाविष्ट केला आहे. परंतु शेतकऱ्यांना मिळणाऱ्या आर्थिक नुकसानाप्रमाणे मत्स्य शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळत नाही. जत तालुक्यात पूर्व भागात पावसाने यावर्षीही दांडी मारल्याने पूर्व भागातील तलाव कोरडे झाल्याने मत्स्य व्यवसायावर त्याचा मोठा परिणाम झाला असून मत्स्य संस्थांना आर्थिक नुकसानास सामोरे जावं लागत आहे. सभासदांना उत्पादनाचे साधन नसल्याने सतत कर्ज काढून कुटुंब चालवावे लागते. त्यातच सध्या उत्पादनाचे साधन नसल्याने जत तालुक्यातील सेवालाल मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था भिवरगी या संस्थेचे संस्था सभासद सुभाष चापलू लमान यांनी राहत्या घरी कर्जगी येथे या मत्स्य व्यावसायिकाने कर्जास कंटाळून आत्महत्या केली. आता तरी शासन मत्स्य व्यवसायाकडे लक्ष देणार का की आणखीन किती बळी घेणार, असे जत तालुक्यातील मत्स्य व्यवसाय उत्पादकांनी आरोप केले आहेत.
आमचे वडील सेवालाल संस्थेचे सभासद असून ते दरवर्षी तळं आटल्यामुळे दोन वर्षाला तळं आटत आहे, त्यामुळं ते इकडं तिकडं काढून कर्जबाजारी झाले. त्यामुळे त्यांना जास्त कर्ज झाल्यामुळे त्या लोकांना त्रास त्रास होऊन त्यांनी आज पाच साडेपाच वाजता त्यांनी आत्महत्या केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.